कोकणातून Sawantwadi मतदारसंघात भाजपचे माजी आमदार राजन तेली आणि शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्यात पुन्हा एकदा जुंपली आहे. केसरकर माझे वैयक्तिक दुश्मन नाहीत, मात्र त्या माणसाचा उपयोग या मतदारसंघाला होणार नसेल तर आम्ही युती म्हणून त्यांना मदत केली तर Sawantwadi ची जनता आम्हाला माफ करणार नाही, असं राजन तेली म्हणाले. तर मी केलेल्या कामाची मी केलेल्या कामाच्या ठिकाणी नारळ फोडणे एवढंच काम राजन तेलींनी केलं, असा जोरदार पलटवार दीपक केसरकरांनी राजन तेलींवर केला आहे.
त्याचं Sawantwadi मतदारसंघामध्ये पूर्वी काय होतं हे त्यांना माहिती नाही. आज चांगला दिवस आहे, कशाला उगाच कोणाची तरी नावं घेतो. Sawantwadi मध्ये किती हॉस्पिटल होती? वेंगुर्ल्याला हॉस्पिटल होतं का? तिथं कॅन्टीन डिस्पेन्सरी होती. दोडामार्गला छोटंसं हॉस्पिटल होतं, आता नवीन हॉस्पिटल झालेलं आहे. त्या ठिकाणी क्रीडा संकुलं होती का? नव्हती. पंचायत समितीच्या इमारती नव्हत्या. अनेक गोष्टी ज्या नव्हत्या त्या नव्याने उभ्या राहतात. त्यांना सर्वसामान्यशी काय कर्तव्य नसतं, त्यांचं लक्ष कदाचित दुसरीकडे असेल.
आज मी हे सगळं बोलतो की केसरकरांचं वैयक्तिक माझं काही मी ते दुश्मन असल्याचं कारण नाही आहे, पण प्रश्न एवढा आहे की जर त्या माणसाचा उपयोग जर ह्या मतदारसंघाला होणार नसेल, पंधरा वर्ष आमदार, त्यातल्या आठ वर्ष मंत्री, तरी आमच्या जर भागात काय झालं नसेल, जरी आमचा आरोग्याचा प्रश्न सुटला नसेल, जरी आमचा रोजगाराचा प्रश्न सुटला नसेल, तर त्यांच्या मागे उभं राहायचं का? आज जनता आम्हाला माफ करणार नाही. जर आम्ही समजा युतीतनं त्यांना मदत केली तर जनता आमच्या अंगावर येईल, जनता आम्हाला माफ करणार नाही. म्हणून इथली सीट ही भारतीय जनता पक्षाला मिळावी अशा प्रकारचा आग्रह पार्टीच्या वरिष्ठ नेत्यांना आम्ही या ठिकाणी केला.